आपण देवगिरीचा किल्ला आता पूर्ण पाहिलेला आहे व आता देवगिरीचा किल्ला पाहून आपण आलेलो आहे जगप्रसिद्ध अशा वेरूळच्या लेण्या पाहण्यासाठी. हे पाहू शकतो, या ठिकाणी तिकीटघर आहे व तिकीटघरामध्ये आपणाला 15 वर्षाच्या आतील मुलांना फ्री आहे एंट्री फी व 15 वर्षाच्या पुढील मुलांना या ठिकाणी 40 रुपये फी आहे व ते घेऊन आपण आता पूर्ण लेणी पाहण्यासाठी निघालेलो आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहताल ही अपेक्षा.
पण पाहू शकतो तिकीट काढलेले व 15 वर्षाच्या आतील मुलांना या ठिकाणी एंट्री फ्री आहे. 40 रुपये तिकीट आहे पर पर्सन.
भारतीय झेंड्याला नतमस्तक होऊन आता आपण निघालेलो आहे elloracaves पाहण्यासाठी. अलोरा.
वेरूळच्या लेणी.
एलोरा.
वेरूळ लेण्याचं मेन अट्रॅक्शन किंवा हे जे एका दगडात कोरलेलं हे मंदिर आहे, हे पाहू शकतो आपण. अद्भुत, अद्वितीय या ठिकाणी मंदिर आपण पाहू शकतो.
डोळ्याचे पारणे फेडणारे या लेणी समूहामध्ये आज आपण आलेलो आहे. खूपच सुंदर व जितके पाहावे तेवढे पाहतच राहावे असा हा लेणी समूह आहे. आज आपण पूर्ण एक्सप्लोर करणार आहे, तर आमच्यासोबत शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा.
महादेव शंकराचं मूर्ती तांडव नृत्य करताना या ठिकाणी पाहायला भेटत आहे.
माकड. महाभारतातलं सगळं हे कारनामे.
या.
धरा धरा धरा. मग कुठलं हेच मेन.
विश्वधारो हो. आता आपण बापरे.
किती माणसांनी नाव.
गणेशाचं या ठिकाणी मूर्ती पाहू शकतो आपण. आता
इतकं उंच.
ध्यानस्थ गुफा. हा पहिला मजला, दुसरा मजला आणि तिसरा मजला.
<laughs> एक दिवस लागतो याला पूर्ण. या ठिकाणावरून जर आपण पाहिलं तर हा दीपस्तंभ व्यवस्थित पाहायला भेटत आहे, पूर्ण व्यवस्थित. अद्भुत. किती करावं आणि किती पाहावं असा हा नजारा या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे आपणाला. या बाजूला आल्यानंतर सुद्धा आपणाला खूप आहे पाहण्यासारखं. या बाजूला रूम आहेत, याही बाजूला रूम आहेत, हे पाहू शकतो आपण. या बाजूला आल्यानंतर आपणाला गणेशाची मूर्ती वगैरे अशी पाहायला भेटत आहेत. या ठिकाणावरून या गुहेत जाण्यासाठी रस्ता आहे, तसेच समोरच्या बाजूस आहे, परंतु सध्या तो बंद केलेला आहे, त्यामुळे आपण तिथपर्यंत जाऊ शकत नाही. तरी बघू दुसरीकडून जर असेल तर आपण जाण्याचा प्रयत्न निश्चितच करू. ही दुसरी बाजू आहे. वेरूळच्या लेण्या, जगप्रसिद्ध असणाऱ्या वेरूळच्या लेण्या आज आपण पाहत आहे. त्यात घृष्णेश्वराचं मंदिर आपण आता पाहून बाहेर आलेलो आहे. आयुष्यामध्ये एकदा तरी आपण या घृष्णेश्वराच्या लेण्या किंवा या वेरूळच्या ज्या लेण्या आहेत त्याला अवश्य भेट द्यावी. समोरच्या या ठिकाणी पाहिलं तर आपणाला रुद्राक्ष व्यवस्थित असे कोरलेले या ठिकाणी पाहायला भेटत आहे. रुद्राक्ष या स्तंभावर हे पाहू शकतोय आपण. नागफणी पूर्ण गुहा आहे त्या वेरूळच्या लेण्यातली. या सुद्धा बाजूला तसंच कोरण्यात आलेलं आहे. 3 मजली या ठिकाणी आहे लेण्या.
हे पाहत आपण आता या ठिकाणी ज्या मूर्ती आहेत देवदेवतांच्या कोरलेल्या त्या पाहण्यासाठी आलेलो आहे. हे पाहू शकतोय या ठिकाणी अशा मूर्त्या आहेत. आतील बाजूस पूर्ण देवदेवतांच्या या ठिकाणी मूर्त्या कोरण्यात आलेल्या आहेत. आता आपण हे सर्व पाहून जे उजव्या बाजूच्या लेण्या आहेत त्या पाहण्यासाठी जाणार आहोत. हे पाहू शकतोय या ठिकाणी आता आपण 1 ते 15 या ठिकाणी एक पाण्याचं टाकं पाण्यास भेटत आहे. लेणी क्रमांक 1 पाशी आपण आता आलेलो आहे. ही पाहू शकतो लेणी क्रमांक 1 असा हा लेणी क्रमांक 1चा भाग आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. व इथून जर आपण पाहिलं तर खूप सुंदर आणि नयनरम्य दृश्य या ठिकाणावरून आपणाला व्यवस्थित असं पाहायला भेटत आहे. 1 नंबर लेणीच्या आतील भाग आपणाला असा पाहायला भेटत आहे. 1 नंबर leni leni पाहून झाल्यानंतर आपण आता लेणी क्रमांक 2 मध्ये जात आहोत. या ठिकाणी 2 नंबर leni पाहायला भेटत आहे आपणाला. असं आता आपण या ठिकाणी एक शिलालेख आहे. बापरे, 2 नंबर लेणी बौद्ध लेणी आहेत या. असं पाहायला भेटत आहे.